अरे बेट्यानो इतक्या लवकर मी काय जात नसतो तुम्हाला सोडून हा मला बी अजित पवार म्हणतात पण नियतीचा खेळ बघा खरच आज माझा हा प्रवास इथंच थांबतोय मी नेहमी म्हणायचो राजकारण आपल्या जागी आहे पण काम महत्वाचं लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई होती आज निरोप घेताना मन खूप जड आहे पण एक समाधान आहे की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठीच धावत होतो मी तुम्हाला शब्द दिला होता जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत तुमचं भलं करण्यासाठी मी झटत राहीन नियती बघा कशी असते आज माझ्या हक्काच्या बारामतीच्या मातीत तुमच्या सेवेसाठी येत असतानाच माझे हातपाय कायमचे विसावले पण मला अभिमान वाटतोय की मी रिकाम्या हाताने नाही तर तुमच्या कामाची फाईल छातीशी धरूनच या जगाचा निरोप शेवटच्या क्षणीही माझ्या डोळ्यासमोर फक्त तुमचा चेहरा होता माझा स्वभाव थोडा रोखोक होता कधी कुणावर ओरडलो असेल कुणाचं मन दुखावलं असेल पण माझ्या त्या रागामागे फक्त एकच तर्पड होती की माझ्या सामान्य माणसाचं सा काम झालं पाहिजे सत्तेसाठी नाही तर तुमच्या हक्कासाठी मी नेहमीच दादा म्हणून उभा राहिलो आता मी निरोप घेतोय पण महाराष्ट्र थांबता कामा माझी जबाबदारी आता मी तुमच्यावर सोपवतोय राजकारण करा पण विकासाची गती थांबू देऊ नका जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं सांगतो आता रडत बसू नका उठा आणि कामाला लागा माझा महाराष्ट्र आपल्याला अजून खूप पुढे न्यायचा आहे तुमचाच कामाचा माणूस अजितदादा पवार